सुखी संसारासाठी काय टिप्स द्याल प्रेक्षकांना?
मला असं वाटतं ना, सध्याच्या काळामध्ये जे आपण बघतोय की इंडिपेंडेंट झालेत खूप लोक आणि ना छोट्या छोट्या गोष्टींवरती वाद होतात, इगो हर्ट होतात आणि ते इगो हर्ट होऊन लगेचच प्रकरण डिवोर्सपर्यंत जातं.
हं. हं. बरोबर.
सो इतकं इतकं आपली संस्कृती आणि आपलं कल्चर इतकं हे नाही आहे, तकलादू नाही आहे. सो मला असं वाटतं की लग्न करतानाच हजार वेळा विचार करा, कारण दोन कुटुंब त्या निमित्ताने जोडले जातात.
हं.
तुम्ही जेव्हा वेगळे होता तेव्हा फक्त तुम्ही वेगळे होत नाही, तर दोन कुटुंब वेगळी होतात.
हं.
सो मला असं वाटतं की लग्न हे तुमचं इगो बाजूला ठेवून त्याचा विचार करा आणि तुमचा इगो आड येणार असेल तर प्लीज त्या भानगडीत तुम्ही पडू नका.
पडू नका.
कारण काय होतं की कुठेतरी ना माघार घ्यावी लागते.
बरोबर.
चूक ही होते माणसाकडनं, माझ्याकडनं झाली असेल, साक्षीकडनं झाली चूक हे मी सांगणं चुकीचं आहे, पण माझ्याकडनं झाली असेल, पण तेव्हा तेव्हा कुठे कुठे जेव्हा जेव्हा आपल्याला ती आपली चूक रिअलाईज होणं, माफी मागणं याच्यात कमीपणाचं नसतं.
हं. हं. हं, हं.
सो लग्न करण्यापेक्षा लग्न टिकवणं हे आणि निभावणं आणि ती जबाबदारी स्वीकारणं आणि ती पेलणं आणि ती पार पाडणं ही जास्त महत्त्वाची आहे.
निभावणं. हं. हं. हो. महत्वाचं. काय सांगाल?
तारेवरची कसरत आहे. जसं सुशांत म्हणाला तसं आत्ताचं हे बघताना कोणाचं लग्न झालं ना की कधी कधी धस्तच होतं, असं वाटतं अरे टिकवा आत्ताच्या आत्ताच्या जगात.
हं. हो. आत्ताच्या जगात.
दुसरं म्हणजे खरंच वेळ द्या एकमेकांना. म्हणजे पूर्वी, म्हणजे आता आमचं लग्न होऊन पूर्वीच म्हणायला पाहिजे, आता एकोणीस वर्ष पूर्ण झाली म्हणजे, तेव्हा कसं होतं ना की घरच्यांनी ठरवलं ना की आपल्याला हो म्हणायला लागायचं की करा लग्न आता.
हं, हं, हं. एकोणीस वर्ष झाली. हो.
ना आमचं पण बऱ्यापैकी यंग एजमध्ये लग्न झालं, पण आता वाटतंय की वेळेवर झालं.
हं. हं.
कारण जसं जसं वय वाढत जातं ना तुमची मतं पक्की होत जातात, तुम्ही थोडेसे अं, काय म्हणूया हट तुमच्या मतांशी ठाम होत जाता, ऍडजस्टमेंट करणं कठीण होत जातं डे बाय डे.
हं. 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 हो.
तर खरंच लग्न करायचं असेल ना तर शंभर वेळेला विचार करा आणि केल्यावरती ना ते कसं आपण टिकवू. तुटायला एक मिनिट लागतं आणि दोन्हीकडनं ऍडजस्टमेंट झाल्या पाहिजेत.
नाही लागत. हं.
असं नाही की एकाच माणसाने टिकवायचं, दोन्हीकडनं काय म्हणूया ना, एक पझल असतं ना की हा तुकडा आणि हा तुकडा ते एकमेकांमध्ये घट्ट बसले पाहिजेत तरच ते चित्र छान होतं.
हं. हं. बरोबर.
एक जरी तुकडा हलला ना त्यातला तरी ते विस्कटून जातं सगळं.
बरोबर.